नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
गणेशोत्सवानिमित्त आज वर्षा या शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक श्री गणरायाची विधिवत पूजा करून प्रतिष्ठापन केली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला सुख समृद्धी मिळू दे अशी प्रार्थना केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी गणरायाचे आगमन झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी सौ लता शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, स्नुषा सौ वृषाली शिंदे, नातू रुद्रांश यावेळी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री राज्यातील जनतेला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले की गणरायाचे आगमन झालंय. आपल्या आयुष्यात पण आनंद, समाधान, समृद्धी येवो, सर्वांना सुबुद्धी मिळो हीच प्रार्थना. प्रत्येक गणेशोत्सवात एक नवीन ऊर्जा, प्रेरणा आणि उत्साह घेऊन येतो. सगळीकडे मंगलमय आणि पवित्र वातावरण निर्माण होते. गणेशोत्सवातून महाराष्ट्राच्या महान संस्कृतीचं दर्शन घडतं. सगळ्या जगाचं महाराष्ट्राकडे लक्ष लागलेलं असतं. या काळात महाराष्ट्राच्या नाही तर देशात आणि विदेशातही मराठी माणसात उत्साह, जोश दिसतो. हे शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं सरकार आहे. यंदा राज्यात सगळीकडे खूप चांगला पाऊसही झाला. यामुळे शेतकरी बांधवांमध्येही उत्साह आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे शेतीभातीचं नुकसान झालं आहे, पण सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांसाठी पाठीशी आहे, बरोबर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सगळी मदत केली जाईल. माझं आपणास आव्हान आहे की श्री गणेशाची मनोभावे सेवा करतानाच आपण सामाजिक बांधिलकी जाणीव ठेवूया. गरजू लोकांपर्यंत पोहोचा, त्यांना मदतीचा हात द्या, त्यांच्यापर्यंत शिक्षण, आरोग्य तसेच अशा विविध प्रकारच्या सेवा, मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. आपण पर्यावरणाची काळजी घेणं पण गरजेचं आहे. आपले सणवार हे निसर्गाला पूरक असे असतात. त्यामुळे निसर्गाचं जतन संवर्धन होईल ही बाब लक्षात घेऊन साजरे करावेत, असेही यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. राज्य शासनाने अनेक चांगल्या सामाजिक योजना सुरू केल्या आहेत. देश पातळीवरील त्यांचे कौतुक आहे. शेतकरी, युवक, महिला सर्व स्तरावरील घटकांचा विचार करून शासन सगळ्यांना सक्षम करण्यासाठी पाठबळ देत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारखी योजना म्हणजे राज्यातल्या भगिनींच्या आयुष्यात क्रांती आणणारी योजना ठरत आहे. या बहिणींचे आशीर्वादही तुम्हाला मिळत आहे. परदेशी गुंतवणूक राज्यात मोठ्या प्रमाणावर येत आहे. देशाच्या 5 ट्रिलियन डॉलर्स अर्थव्यवस्थेत महाराष्ट्राचा 1 ट्रिलियन डॉलर्सचा वाटा असणार आहे. श्री गणेशाच्या कृपेने आम्ही राज्यातल्या गोरगरीब, दुर्बल आणि गरजू लोकांसाठी आणखीही चांगल्या योजना आणून त्यांची अंमलबजावणी करू, असे यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. Bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.